चला या मित्रांनो, आज आपण जाणार आहे श्री संत गजानन महाराज मंदिर. अमरावती ते यवतमाळच्या मध्ये एक गाव येतं नेर, त्याच्यामध्येच एक देशमुख नगर, ते तिथंच एक श्री संत गजानन महाराज मंदिर असे नावाचे एक मंदिर आहे. चला आता तुम्हाला त्या मंदिराची भेट करतो.
जा सर.
असं सुंदर असं मंदिर बघायला दिसल. असं आहे इथं असं पूर्ण मोठं ग्राउंड आहे. चला आता तुम्हाला गजानन महाराजांच्या मूर्तीचे दर्शन. सुंदर मंदिर आहे. आता तुम्हाला मी गजानन महाराजांच्या मूर्तीचे दर्शन करतो व अशी गजानन महाराजांची सुंदर मूर्ती येते. हे इथं स्वामी समर्थांचा फोटो आहे, दत्तगुरूंचा फोटो आहे व विठू माऊलींचाही फोटो आहे व श्रीरामांचा फोटो आहे, शिर्डी साईबाबांचा सुद्धाही फोटो आहे. असं छान मंदिर आहे. गजानन महाराजांची मूर्ती पण अशी हे चांगली सुटसुटीत आहे. हे इथे त्यांचे चरण पादुका दिसायला सुद्धा नाही, एवढं एवढं सुंदर केलं. तुम्हाला चरण पादुकांचे दर्शन करतो. मित्रांनो, जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर लाईक सबस्क्राईब लवकर. आपण आता श्री संत गजानन महाराजांचे मंदिराचे दर्शन केलेच असेल. आता आपण जाणार आहे लंकेनाथ. अमरावती ते यवतमाळ रोडला येत आहे. चला मित्रांनो, आता आपण आलो आहे लंकेनाथ धाम.
चढ तुझा.
हे इथं महादेवांची सुंदर मूर्ती आहे.
चल ना तिकडे चल ना.
आता तुम्हाला दाखवते ज्योतिर्लिंग. तर आता तुम्हाला मंदिराचे व ज्योतिर्लिंगाचे दर्शन करा. हे इथे आपण नंदी महाराजांची पण मूर्ती आहे, नंदी महाराजांची पण मूर्ती आहे इथं.
चल.
हा, चला आता तुम्हाला करू आता ज्योतिर्लिंगाचे दर्शन.
बनवून
असं सुंदर महादेवांचे ज्योतिर्लिंग आहे.
पाय नमस्कार कर ना. बस.
तर मित्रांनो, आता तुम्ही लंकेनाथ धाम यांचे दर्शन केलेच असेल. आता आपण रेणुकापूरला जाऊ आणि रेणुका देवींचे दर्शन करू. मित्रांनो, आता आपण आलो आहे रेणुका माता मंदिर. चला आता तुम्हाला रेणुका मातांचे मूर्तीचे दर्शन करू. चला आता तुम्हाला रेणुका मातांचे दर्शन.
हे इथं हनुमानजींचंही मंदिर आहे.